तिवसामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी पुरवठ्याचा. तो यशोमतींनी बऱ्यापैकी आणला आहे जागेवर, पण आहे काही ग्रामीण भागांमध्ये आजही पाणी पुरवठ्याची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे. नांदगाव पेठ MIDC जरी तिवसा मतदारसंघामध्ये येत असली तरी उद्योग मात्र नांदगाव पेठ MIDCमध्ये आलेले बंद पडलेत, किंबहुना नवीन येतच नाहीत. ज्यांनी घोषणा केल्या ते गुंतवणूक करायला तयार नाही. ही परिस्थिती असल्यामुळे रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. रस्ते बांधणी वगैरेचा प्रश्न फारसा गंभीर नाही तिथे. हे दोन प्रश्न महत्त्वाचे राहतील. पण त्यानंतर त्यांनी ग्रासरूटमध्ये जाऊन जो जनसंपर्क ठेवला आहे लोकांशी, म्हणजे सहसा तो पूर्ण मतदारसंघ हा ग्रामीण आहे आणि ग्रामीण भागातल्या लोकांशी नाळ कशी जुळवून ठेवायची हे गमक ज्यांना जमलं त्याचा त्या ठिकाणी चांगला होल्ड राहिला आहे. हे यशोमतीताईंना जमलं. त्यामुळे आजही म्हणजे कालपर्यंतही आणि पुढे यशोमतीताईंचा संपर्क जो आहे तो त्यांचा नेहमीच कामी आला. म्हणजे राजकारणापेक्षा किंवा जातीय समीकरणापेक्षाही ही जी अटॅचमेंट आहे ती त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची ठरते. तिवस्यामध्ये ते प्रयत्न खूप करतायत. आता त्या स्वतःच नवनीत राणा भाजपमध्ये गेलेल्या आहे, भाजपच्याच झालेल्या आहे, भाजपच्या नेत्या आहेत, त्यामुळे त्या प्रयत्न करतील. पण फारसा प्रभाव तिवसा मतदारसंघामध्ये राणा दाम्पत्याचा पडेल असं मला वाटत नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल्समध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत अमरावती जिल्ह्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये राजकारण कसं चालतं, राजकारणाचे फॅक्टर्स कुठले महत्त्वाचे असतात, राजकारण कसं चालतं, अजून कुठले कुठले फॅक्टर महत्त्वाचे ठरतात, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कृष्णा सर. तर चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्पेसिफिक तिवसा विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. तर एकंदरीत आपण बघितलं तर या मतदारसंघामध्ये गेली 15 वर्षे शिवसेना भाजप या दोघांनी जोर लावून यशोमती ताईंना हरवण्याचा प्रयत्न केलाय, करायचा चालू आहे त्यांचा प्रयत्न, पण त्यांचा पराभव होत नाहीये. तर यामागचं नेमकं कारण काय असू शकतं?
कसं आहे की यशोमतीताईंना आपल्या घराण्यातूनच एक राजकीय वारसा मिळालेला आहे. आधी त्यांचे वडीलही त्याच मतदारसंघातून यायचे आणि नंतर एक वेळा यशोमतीताई पराभूतही झाले त्या मतदारसंघात. पण त्यानंतर त्यांनी ग्रासरूटमध्ये जाऊन जो जनसंपर्क ठेवला आहे लोकांशी, म्हणजे सहसा तो पूर्ण मतदारसंघ हा ग्रामीण आहे आणि ग्रामीण भागातल्या लोकांशी नाळ कशी जुळवून ठेवायची हे गमक ज्यांना जमलं त्याचा त्या ठिकाणी चांगला होल्ड राहिला आहे. हे यशोमतीताईंना जमलं. त्यामुळे आजही म्हणजे कालपर्यंतही आणि पुढे यशोमतीताईंचा संपर्क जो आहे तो त्यांच्या नेहमीच कामी आला. म्हणजे राजकारणापेक्षा किंवा जातीय समीकरणापेक्षाही ही जी अटॅचमेंट आहे ती त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची ठरते.
आत्ताचा लोकसभेचा रिझल्ट जर बघितला तर balwant wankhede उमेदवार होते, पण या सगळ्याच्या उमेदवाराच्या मागे, त्यांच्या विजयामागं खरा हात होता तो यशोमतीताईंचा होता. तर यावरून एक अर्थ असा निघतोय की आता तिवसा विधानसभा मतदारसंघ तर सेफ झालाय, पण दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर याच मतदारसंघाचा विचार केला तर त्यांनी विरोधक जास्त वाढवले या सगळ्या प्रोसेसमध्ये. तर मग या विरोधकांचा त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये कसा इम्पॅक्ट पडेल किंवा त्यांना काही त्रास होऊ शकतो का, अडचण होऊ शकते का?
निश्चितच. कसं आहे की राजकारणात कोणतीही शक्यता नाकारता येत नाही.
अगदी बरोबर.
आणि ताईंचं मी जसं मगाशी सांगितलं की जनसंपर्क हा खूप दांडगा आहे, पण त्याचवेळी त्यांच्या मागच्याच 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयासाठी त्यांना खूप कसरत करावी लागली, कारण एक स्ट्रॉंग उमेदवार त्या ठिकाणी येऊन गेला होता, राजेश वानखडे नावाचा, शिवसेनेचाच होता आणि त्यांनी खूप मोठी लढत दिली. यावेळेस ते भाजपमध्ये गेले, म्हणजे पक्षांतर केलं आहे त्यांनी आणि त्यांना उमेदवारी मिळते की अजून कोणी, कारण भाजपमधून आणखीही प्रतिस्पर्धी समोर आहेत. मग ताईंच्या समोर उमेदवार नेमका कोण येतो यावर ताईंचं जय पराजयाचं गणित बरंचसं अवलंबून राहील. राजेश वानखडे जर उमेदवार राहिला तर तो कट्टर लढत देईल की नाही, कारण ते शिवसेनेतून भाजपमध्ये आले, मग जुने शिवसैनिक त्यांच्यासोबत किती आले किंवा भाजप त्यांना किती ॲक्सेप्ट करेल, कारण भाजपचे परंपरागत उमेदवार त्या ठिकाणी आहेत, तेही प्रयत्न करणार, मग त्यांचा विरोध होईल का, यावर यशोमतींचं बरंचसं गणित यावेळेस अवलंबून राहील. पण एवढं मात्र निश्चित सांगता येते की येणारी निवडणूक यशोमती ठाकूरांसाठी खूप सहज विजय मिळवून देईल, कारण लोकसभेत त्यांचा जो काही स्तर उंचावला, प्रतिमा उंचावली, खरं म्हणजे या जिल्ह्याच्या त्या एक फायर ब्रँड लीडरच झालेले आहेत, पक्षातही त्यांची प्रतिमा खूप मोठी उंचावली आहे, त्याचा फायदा मतदारसंघामध्ये किती होईल हे समोर दिसेल, पण लढत सोपी नाही हे मात्र आज बोलतायत.
बरोबर आहे. आपण जर मागच्या विधानसभांचा विचार केला तर 1999 पासून ते 2004 पर्यंत इकडे भाजपचा उमेदवार आमदार म्हणून निवडून येत होता. तर मग भाजपची लिंक लागलेली होती, मग ती लिंक नेमकी तुटली कुठं? आणि सध्या जर मतदारसंघाचा विचार केला तर भाजपची परिस्थिती मतदारसंघामध्ये कशी आहे?
पूर्वी साहेबराव तट्टे नावाचे उमेदवार भाजपचे यायचेत निवडून, त्यांची काय होती की ती प्रतिमा जी होती ती एक आपला माणूस किंवा साधा माणूस अशी प्रतिमा होती. थोडंसं हिंदुत्ववादी मतांचाही प्रभाव होताच भाजपमध्ये असल्यामुळं. मग ही शृंखला यशोमतीताईंनीच तोडली आणि त्यानंतर त्यांनी जो मतदारसंघ त्यांच्या पद्धतीनं बांधला ती बांधणी करणारा भाजपमधून समोर कोणी कॅन्डिडेट आलाच नाही किंवा भारतीय जनता पक्षाचं त्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं असंही म्हणायला हरकत नाही, कारण तिथे कोणी त्यांना असा व्यक्तीच मिळाला नाही की जो ते संघटन करू शकेल.
तगडा उमेदवार.
हा तगडा संघटन ज्याला म्हणता येईल ते करू शकेल. त्याचा लाभ यशोमतीताईंनी निश्चितच घेतला, कारण त्यांनी जो मतदारसंघ तसा बांधून ठेवला आहे की आजही तिथे तुम्ही जर गेलात तर तुम्हाला पहिलं नाव यशोमतीताईंचंच घेईल.
बरोबर.
तर तो त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला याही वेळेस तो त्रास जाईल असं मला तरी वाटतं.
2019 मध्ये बघितलं तर महाजनादेश यात्रेची सुरुवात तिवसा विधानसभा मतदारसंघातूनच सुरू झाली होती, बरोबर आहे.
मुजरीत
तर मग भाजपसाठी हा मतदारसंघ किती महत्वाचा आहे?
यशोमती ठाकूर असल्यामुळे भाजपचं सगळं लक्ष त्या मतदारसंघावर केंद्रित. कारण काय झालं की जिल्ह्याच्या नेत्या आता यशोमती ठाकूर बनल्या काँग्रेसच्या, त्या कॅबिनेट मंत्री होत्या जेव्हा काँग्रेसचं मागं सरकार होतं आणि काम त्यांचं खूप चांगलं आहे. लोकसभेत त्यांनी दाखवून दिलं की इथून मी उमेदवार निवडून आणू शकते की क्षमता माझ्यामध्ये आहे, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यामुळे यशोमती ठाकूरांचा पराभव करणे तो मतदारसंघ भाजपला मिळवणे याहीपेक्षा भारतीय जनता पक्षाला प्राधान्य हे आहे की त्यांचा पराभव करणे. त्यांचा पराभव केला तर जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे, जिल्ह्याचं जे संघटन आहे ते कुठेतरी ब्रेक करता येईल आणि त्याचा लाभ आपल्याला उचलता येईल इतर मतदारसंघाला. हा उद्देश भाजपचा आहे. त्याच्यामुळे ते प्रयत्न यशोमती ठाकूरांच्या पराभवाचा.
या मतदारसंघामध्ये मराठा असेल, कुणबी असेल, मुस्लिम, दलित या समाजाचं मताधिक्य नेमके कुणाच्या बाजूने असतं? म्हणजे जातीय समीकरणं किती महत्वाची आहेत मतदारसंघामध्ये? एक ढोबळमानाने सांगायचं झालं तर काय सांगू शकाल?
हा चांगला प्रश्न आहे. कारण काय झालं की अलीकडच्या काळामध्ये सरळ सरळ दोन गटांमध्ये विभाजन झालं. एक हिंदुत्ववादी मतं आणि दुसरी सर्व धर्म समभाव मानणारी मतं. आता सर्व धर्म समभाव हा जरी एक खूप चांगला शब्द जरी वापरतो तर जातीय समीकरणामध्ये की तो वापरला जाणार नाही. सरळ सरळ मानला जाईल की मुस्लिम आहे, मराठा आहे, कुणबी आहे. मराठा आरक्षणाचा जिथपर्यंत प्रश्न आला अलीकडच्या काळामध्ये, त्याच्यामुळे मराठे हे विभागले गेले. त्यांनी हिंदुत्वात जवळपास बाजूला ठेवला आणि त्या छत्रीखाली ते एक आले. हे चित्र आपण मराठवाड्यात बघू शकतो. पण विदर्भात जर हे चित्र बघितलं तर मराठा समाज हा विदर्भामध्ये फार कमी आहे, तो कुणबी आहे, तो मराठा नाही. पण कुणबी जरी असला तरी तो स्वतःला मराठा म्हणून मग तो बाहेर येतो. तर समीकरण असं झालं की मराठा, कुणबी, दलित आणि मुस्लिम हा फॅक्टर, हा जो चार मतांचा गठ्ठा येतो हा महाविकासकडे झुकताना आपण लोकसभेत पाहिला, तो यावेळेस तसाच राहील ही शक्यता जास्त आहे.
चार फॅक्टर. बरोबर.
आणि हिंदुत्ववादी मतं जे आहे त्याच्यामध्ये जी ओबीसी समाजाची मतं आहे, जसं तेली आहे, माळी आहे, हा समाज भाजपकडे जास्त झुकलेला आहे. आणि तो वरच्या गटातला जो आहे ब्राह्मणेतर, ब्राह्मण किंवा ब्राह्मणेतर समाज, हा एक गट. म्हणजे दोन गट सरळ सरळ बघायला मिळतात, एक हिंदू आणि दुसरे गैर हिंदू.
आत्ता या मतदारसंघामध्ये नवनीत राणांचा पराभव झाला लोकसभेला, तर नवनीत राणा किती प्रभाव टाकू शकतात तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये?
त्यांचे तसे प्रयत्न गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे, कारण त्यांचा क्रमांक एकचा शत्रूच यशोमती ठाकूर आहे. भाजप आपलं काँग्रेस किंवा शिवसेना हा विषय त्यांचा नाही, हे त्याला ते त्यांना त्याला शत्रू मानत नाही, कारण याच्या पहिले त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्याच उमेदवार राहिलेले आहेत, त्याच्या पहिले त्यांच्या समर्थित उमेदवार राहिले आहेत, 2 टर्म त्यांनी त्यांच्या झेंड्याखाली लढलेले आहे, त्यामुळे ते त्यांचे शत्रू, त्यांचा शत्रू यशोमती ठाकूर आहे. तिवस्यामध्ये ते प्रयत्न खूप करतायत. आता त्या स्वतःच नवनीत राणा भाजपमध्ये गेलेल्या आहे, भाजपच्याच झालेल्या आहे, भाजपच्या नेते आहेत, त्यामुळे त्या प्रयत्न करतील, पण फारसा प्रभाव तिवसा मतदारसंघामध्ये राणा दाम्पत्याचा पडेल असं मला वाटत
तुम्ही म्हणलात की आता की राणा दाम्पत्याचा किंवा नवनीत राणांचा मेन शत्रू आहे तो यशोमती ठाकूर. काय वाटतं मग या तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये दोघांची फाईट होऊ शकते का विधानसभेला? आणि नसेल तर दुसरा तगडा उमेदवार कोण असेल?
नाही. कसं आहे की आता महायुतीमध्ये ते घटक पक्ष आहे, नवनीत राणा या स्वतः भाजपचे आहे, पण त्यांचे जे यजमान आहेत आमदार राणा, ते स्वतःला घटक पक्ष म्हणवतात महायुतीमध्ये आणि ती जागा भाजप त्यांना देईल का, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. भाजप त्यांना देणार नाही. मग भाजपच्या उमेदवारासाठी त्यांनी तिथे प्रचार करायचा आहे, तर मग स्वतःचा मतदारसंघही आहे, बरं तिवशासोबतच त्यांना अचलपूरला बच्चू कडूलाही पाडायचा आहे, बच्चू कडूही त्यांचा शत्रू आहे. त्याच्यामुळे 2-3 मतदारसंघात एकाच वेळेस लक्ष केंद्रित करायचं की आपलीच जागा निवडून आणायची, हा एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे. पण तिवसामध्ये जो तुमचा पर्टिक्युलर प्रश्न आहे, फारसा प्रभाव त्यांचा नाही पडेल आणि ते उमेदवाराचा पराभव करू शकतील एवढी शक्ती तिवशामध्ये त्यांची नाही.
मतदारसंघातले कुठले महत्वाचे प्रश्न आहेत जे की यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये फोकसमध्ये राहतील तिवसामध्ये?
तिवशामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी पुरवठ्याचा. तो यशोमतींनी बऱ्यापैकी आणला आहे जागेवर, पण आहे काही ग्रामीण भागांमध्ये आजही पाणी पुरवठ्याची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे. नांदगाव पेठ MIDC जरी तिवसा मतदारसंघामध्ये येत असली तरी उद्योग मात्र नांदगाव पेठ MIDCमध्ये आलेले बंद पडलेत, किंबहुना नवीन येतच नाहीत. ज्यांनी घोषणा केल्या ते गुंतवणूक करायला तयार नाही. ही परिस्थिती असल्यामुळे रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. रस्ते बांधणी वगैरेचा प्रश्न फारसा गंभीर नाही तिथे. हे दोन प्रश्न महत्त्वाचे राहतील.
मला वाटतं या ठिकाणी आपण चर्चाही थोडीशी थांबूयात. तर खूप छान वाटलं तुमची चर्चा करून. तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूणच काय फॅक्टर महत्वाचे ठरतील त्याबद्दल संदर्भात आपण चर्चा केली. तर हे होते कृष्णा सर. हॅलो महाराष्ट्रातर्फे तुम्ही आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी आपला खूप आभार आहे sir. Thank you so much.